केक आणि जेवणावळीत वाढदिवस साजरा करण्यापेक्षा गरजू व्यक्तींना त्यांच्या जीवनावश्यक वस्तू देऊन खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरा करण्याचं काम या युवक कार्यकर्त्यांनी केलं आहे. हे आहेत युवा कार्यकर्ते धनंजय पाटील, रोहन लंगरकांडे आणि शिवाजी मेनसे. बेळगाव लाईव्हचे संपादक प्रकाश बेळगोजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वाढदिवसासाठी जेवणावळीत खर्च करणारी रक्कम रस्त्यावर झोपडपट्टीत राहणाऱ्या गरजू कुटुंबांना रेशन देऊन त्या पैशाचा सदुपयोग केला आहे आणि सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला आहे.
हा आशीर्वाद आहे, आमच्या पोटाची ओळख करतात, हेच आम्हाला अभिनंदन मान- मानतो तुमचा, जे आम्हाला पोटाला देत असेल. आमचा बारा वर्ष नव जिंदगीभर तुम्हाला आशीर्वाद आमचा असावा, हेच आमचं म्हणणं आहे.
आज आमचे मित्र समाज माध्यमावरील web portal news Belgaum live, बेळगावमधील digital news portal Marathi माणसांचा आवाज आणि सीमा प्रश्नाच्या बाबतीत असू देत किंवा मराठी माणसावर होणारा अन्याय असू देत, त्यांचा वेळोवेळी आवाज उठवणारे बेलगाम लाईव्हचे संपादक श्री प्रकाश बेळगोजी साहेब यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्त आम्ही त्यांना एक गुलाब पुष्प देऊन त्यांचं अभिष्ट चिंतन करत आहोत. आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. फक्त गुलाब पुष्प देऊन हा हा वाढदिवस साजरा करण्याचं कारण, आम्ही मित्रपरिवार त्यांचा वाढदिवस केक आणून, शॉल आणून आणि श्रीफळ देऊन किंवा हार देऊन त्यांचा वाढदिवस साजरा करणार होतो. पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी आम्हाला विनंती केली की माझा वाढदिवस हा मोठ्या प्रमाणात किंवा असं काही खर्चिक बाब करून न करता हा वाढदिवस गोरगरिबांना राशन देऊन तुम्ही साजरा करा किंवा एखादी वस्तू देऊन साजरा करावा. तर मी माझे मित्र दीपक पावशे साहेब असतील, शिवाजी मेनसे असतील किंवा माझा मित्र रोहन लंगरगांडे यांच्या माध्यमातून आम्ही हा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा करण्याचं ठरवलं आणि या माध्यमातून आम्ही या गरीब कुटुंबांना राशन वितरित करून हा त्यांचा वाढदिवस त्यांच्या हस्ते ते राशन वितरित करून त्यांचा हा वाढदिवस साजरा करत आहोत. पुन्हा एकदा प्रकाश बेळगोजी साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि त्यांना शुभेच्छा इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांच्या आमच्या बेळगाव लाईव्हचे संपादक ज्यांनी आज नवीन प्रथा पारवण्याची जी कला सुरू केली आहे, आपण वाढदिवसाला कुठंतरी जातो, कोंबड्या मारून खातो, दारू पितो, त्यापेक्षा एका गरीब कुटुंबांना जर ती मदत होत असेल तर ते समाजाच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण आमच्या समाजाला आजपर्यंत कुठलीही कार्य करायची सवय लागलेली नाही आणि ह्या कार्यक्रमातून आज आम्हाला असं दिसून आलेलं आहे की गरिबांचा गरिबांच्या माध्यमातून आपण जर का सेवा केली तरच ती जनसेवा होऊ शकते. हे आज हे बेळगोजी सरांनी आणि धनंजय पाटील सरांनी, लंगर शिवाजी मेनसे यांनी दाखवून दिलेलं आहे आणि सतत असंच त्यांनी कार्य करायला आमच्या समाजाला प्रोत्साहन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
रोहन शिवाजी मेनसे.
माझे दोन शब्द संपवतो.
हर गोष्टीमध्ये.